MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे देण्यास टाळाटाळ करणाऱ्या पीक विमा कंपनी विरोधात मनसेनं आक्रमक पावित्र्य घेत आंदोलन केलं. चर्चेदरम्यान उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या अधिकाऱ्यांना मनसे पदाधिकाऱ्यांनी चांगला चोप देत रोष व्यक्त केला. पीक विमाबाबत तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आक्रोश आहे. या संतापाचा बांध अखेर फुटलाय. मनसे जिल्हाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात याचा जाब विचारण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्यानं संतप्त मनसे पदाधिकाऱ्यांनी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना चोप दिला. यामुळे एकच खळबळ उडाली. मुजोर कर्मचाऱ्यांना हीच भाषा समजते, त्याला पर्याय नाही, अशी प्रतिक्रिया मनसे पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
ज्यांना पैसे दिले नाही त्याच्या खात्यात तुम्ही पैसे टाकून राहिले.
पैसे घेणारवाल्याला हजर करीत. पैसे घेणारवाल्याला हजर करीत.
एका एका कास्तकाराला हजर का? हरामाचे पैसे एका साधे होते याचे. का तुमचे सायकल राहता का आम्ही?
विषयाचा विषय तो इथं साधं लोक आत्महत्या करायला लागले.
विषय का विषय कोणाची लायकी नाही तुमच्या टेबलवर कुठून देता त्या कास्तकारासोबत?
तुम्हाला हजारदा सांगितलं, मीटिंग लावा, मीटिंग लावा. साला यायला विचारता का? अपात्र शेतकऱ्यांची यादी लावतो का म्हणून अपात्र झाले लोक? एवढे शेत तीन तीनदा खडून जाऊन यायला पीक विमा मिळत नाही. म्हणजे
मुंबई दाखवला.
साठी एक.